सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय आपण दरेगावाला नेहमीच जात असता जो आपल्या डोक्यावर ताण पडतय परंतु आपण दरेगावाला जाऊन ओबीसीची वाट लागावी असं आपल्यामधून कधीच अपेक्षित नाही कधीच अपेक्षित राहणार नाही मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना आवाहन करतो कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे हा व्हायरस आहे हा व्हायरस आहे तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदेसाहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा या निर्णयातून मराठा भावांचा काही फायदा होणार नाही परंतु या निर्णयामुळे दोन समाजाची ते निर्माण होण्याची वेळ आलेली आहे मला सांगा शिंदेसाहेब सामाजिक माग असले पण जे मी आता माझे भाऊ सांगितले आज माझा गोसावी भाऊ असेल माझा कुडमुड्या दोषी ब्राह्मण असेल फटकंती करणारा त्याचबरोबर माझे इतर भाऊ असतील या सगळ्या मागासलेल्या ओबीसीवर आपण कुराडीनं कट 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 त्यांचे हक्क तोडायचे का कुराडीनं कट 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 आरा मशीन मध्ये टाकून तसं लाकूड कापतो तस कापायचं का लाकूड कापतो तसं कापायचं का खटका सारख्या यांना तोडायचं का भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा करून दिला हा स्पेस शिंदे साहेब आणि राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला मला सांगायचंय राधाकृष्ण विखे पाटील तुम्ही आठवा मंत्रालयामध्ये तुम्ही मला एक महिन्या अगोदर किंवा मागे काही काही आठवड्यान अगोदर भेटला होता तेव्हा मी तुम्हाला बोललो होतो की तुम्ही महसूल मंत्री असताना मागासवर्गीया अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमी सुद्धा तुम्ही दिलेली नव्हती गायरान जमिनी सुद्धा नावावर पूर्ण होऊ शकल्या नव्हत्या अशी तुमची महान कीर्ती आहे मागास मागासलेपणाच्या लोकांसाठी आणि त्यातले त्यात, त्यात। आम्ही तुम्हाला परवा आव्हान केलं होतं राधाकृष्ण विखे पाटील की ओबीसी आम्हाला आम्ही विरोधक म्हणून आम्हाला बोला नैसर्गिक न्याय नाही का जातीवाद आहे का ओबीसी बोलू नये का सन्मान्य धनंजय मुंड्यांना का बोलवलं नाही सन्मान्य बावनकुळे साहेब का पोट भरलेल्याला डेझर्ट देणं आणि कष्टकरी माझ्या ओबीसी खऱ्या ओबीसीना त्यांच्या हातातला कुटका हिसकावून घेणं